पिंपळनेर श्रद्धेय मूर्तींची नदीकाठी हेळसांड, भावनेचा अनादर. पिंपळनेर शहराला जीवन देणाऱ्या पांझरा नदीच्या काठावर सध्या अत्यंत दुःखद आणि मन हेलावून टाकणारे वास्तव समोर आले आहे. सण उत्सवानिमित्त अत्यंत भक्तिभावाने पूजलेल्या शेकडो देवी देवतांच्या मूर्ती आणि प्रतिमा विसर्जनानंतर नदीच्या प्रवाहात न टाकता केवळ काठावर सोडून दिल्या जात आहेत. यामुळे या पवित्र मूर्तींची मोठी अवहेलना होत आहे. ज्या मूर्तींना आपण देवाचे रूप मानतो, त्याच मूर्ती तुटलेल्या अवस्थेत चिखलात आणि ओसाड जागेत उपेक्षिल्या गेल्याचे चित्र आहे. हे दृश्य पाहून प्रत्येक भाविकाचे मन पिळवटून जात आहे. आपण ज्यांच्यावर श्रद्धा ठेवतो त्यांच्याप्रती दाखवलेला हा अनादर अत्यंत क्लेशदायक आहे. समस्त नागरिकांना आर्जव, आपली पवित्र श्रद्धा आणि धार्मिक भावना जपण्यासाठी मूर्तींचे विसर्जन व्यवस्थित स्थळी व पूर्ण आदराने करा. नदीकाठावर श्रद्धेची अवहेलना थांबवून या पवित्र कार्याला योग्य न्याय द्या. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.